नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe. मित्रांनो, आज मी आलेलो आहे एका सिमेंट प्लॅन्टमध्ये, ज्या ठिकाणी माझ्या मामाचा मुलगा ट्रक घेऊन आलेला आहे सेडमवरतून. आणि ही ट्रक कशा प्रकारे खाली होती आहे आणि कशा प्रकारे हा माल सिमेंट टँकमध्ये भरला जातो हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करतोय. मित्रांनो, ही जी ट्रक पाहत आहेत ही सोळा टायर ट्रक आहे. ही सेडममधून सिमेंट घेऊन आलेली आहे आणि ह्या चेंबरमध्ये ही जी मोठी टाकी दिसते तुम्हाला, या टाकीमध्ये ही सिमेंट खाली होत आहे आणि काम प्रोसेसिंगला चालू आहे. कशा प्रकारे काम होतं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा, खूप मस्त हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, माझा मामाचा मुलगा ही ट्रक चालवतोय. जवळजवळ त्याला आज दहा वर्ष झालेले आहे. तो सारखा मुंबई येथे जातो, पण त्या तिथे काही प्रॉब्लेम असल्यामुळे आज संभाजीनगरला आलेला आहे आणि ही ट्रक इथं लावलेली आहे. मी खास त्याला भेटण्याकरता मग वीस किलोमीटर दुरून आलेला आहे आणि त्याला मी माझ्या घरी घेऊन जाणार आहे. तर ही ट्रकमध्ये जो काही सिमेंट आहे तो सिमेंट कॉम्प्रेसरच्या द्वारे हे सिमेंट वर पोहोचवण्यात येतोय. हे पहा, तुम्हाला दोन पाईप दिसत आहेत. हे दोन पाईप, एक पाईप कनेक्ट केलेला आहे कॉम्प्रेसरला. या कॉम्प्रेसरमधून हवा जी आहे या टाकीमध्ये जाते आणि टाकीमधलं सिमेंट या दुसऱ्या पाईपाच्या द्वारे या टाकीमध्ये जाते. या अशा प्रकारे हा सिमेंटची जी ट्रक आहे ही खाली होते. ज्यावेळेस हा पाईप हालाचा थांबेल त्यावेळेस गाडी पूर्ण खाली झालेली आहे.
मित्रांनो, सतत दोन दिवसापासून पाऊस चालू होता, त्यामुळे गाडी खूप खराब झाली होती. तर तिथं असलेल्या पाईपाच्या सान्याने तो गाडी धुवून काढतोय. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.